महाविकास आघाडीचे राज्यातील जागा वाटप अद्याप जाहीर झाले नाही. त्यापूर्वी अनेक मतदारसंघात इच्छुक स्पर्धक एकमेकांना भिडत आहेत. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून शिवसेना नेते चंद्रकांत खैरे आणि विधान परिषद नेते अंबादास दानवे यांच्यात स्पर्धा लागली होती. गेल्या निवडणुकीच्या 4,500 मतांनी पराभूत झालेल्या चंद्रकांत खैरे यांना आणखी एक संधी देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला आहे.
चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंवर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली. निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील गटबाजी चव्हाट्यावर आणू नका, अशी तंबी याआधीच ठाकरेंकडून दोन्ही नेत्यांना देण्यात आल्याचे बोलले जात आहे. यापुढे वाद घालणार नाही, अशी ग्वाही खैरे आणि दानवे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिले होते. खैरे कामाला लागले असताना आमदार अंबादास दानवे यांनी पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी मिळावी, अशी इच्छा व्यक्त केली. यावरून 2 दिवसांपासून खैरे दानवे यांच्यात वाद, आरोप प्रत्यारोप सुरू आहे. एवढेच नाही तर अंबादास दानवे हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेंना देखील उधाण आलंय. पण या सगळ्या वादावादात आणि आरोप प्रत्यारोपानंतर देखील उद्धव ठाकरे आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हेच उमेदवार असतील हे निश्चित झाले असून दानवे यांनीही याची जाणीव करून देण्यात आली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानातील समारोप सभेसाठी दानवे खैरे यांना ठाकरेंनी मुंबईत बोलावून घेतले. परंतु या दोघांमधील वाद किंवा उमेदवारीची फेरविचार कुठलीही चर्चा ठाकरेंसोबत यावेळी झाली नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.